गुणगौरव समितीतर्फे यावर्षी पंधरावा गुणगौरव सोहळा आयोजित करण्यात आलेला आहे. या समितीचे अध्यक्ष आत्मारामजी बनसोडे आणि त्यांचे सर्व सहकारी. या कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून आदरणीय ज्येष्ठ कवी प्राध्यापक होमू शिंदे सर, तसेच अपर जिल्हाधिकारी डॉ नामदेवराव जाधव साहेब व इतर सर्व आमचे सहकारी उपस्थित होते. या जिल्ह्यातून, या मराठवाड्यातून जे एम पी सी तर्फे सिलेक्ट झाले, ते अधिकारी झाले, ज्यांना पी एच डी मिळाल्या, ते I I टीला गेले, ज्यांनी अतिशय मोठं यश संपादन केलेलं आहे आपल्या आयुष्यामध्ये मेहनतीच्या जोरावर, त्या लोकांचा सर्वांचा गौरव संपन्न झालेला आहे. आणि त्यांनी बारावीला आणि मॅट्रिकलाही ऐंशी टक्क्याच्या वर ज्यांनी मार्क मिळवले त्या सर्वांचा या ठिकाणी सत्कार सोहळा आयोजित करण्यात आलेला होता. या ठिकाणी अतिशय चांगली उपस्थिती होती आणि पालकासहित सर्व यशस्वी विद्यार्थी आले होते. हे सगळं अतिशय चांगला कार्यक्रम पार पडला आणि ही परंपरा अशीच अव्याळ चालू राहील. आणि या ठिकाणी विशेष नमूद करावं असं वाटतं, ज्यांनी आयुष्यभर आयुष्यभर समाजाचं हित पाहिलं ते नामा सूर्यवंशी यांच्या कन्या शशिकलाताई कडिवाल यांनी वडिलांच्या स्मरणार्थ त्यांनी एक लाख रुपये त्यांनी डोनेट केलं समितीला, जेणेकरून दरवर्षी हिंदी विषयामध्ये जो प्रावीण्य मिळवेल त्यांना नामा सूर्यवंशी सरांच्या नावाने त्यांना पारितोषिक देता येईल. ही पण घोषणा या ठिकाणी आज करण्यात आलेली आहे. धन्यवाद.
किती विद्यार्थी विद्यार्थ्यांचा
आज किती विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा झाला?
जवळजवळ दोनशे विद्यार्थ्यांचा झाला.
यानिमित्त विद्यार्थ्यांना अजून काय संदेश देशाल?
हा
विद्यार्थ्यांना काय संदेश देशाल?
संदेश हाच आहे की मेहनतीशिवाय यश नाही आणि तुम्ही जर कष्ट कराल तर तुमच्या पदरामध्ये यश नक्की पडणार. आणि समाजाचा एक समाज ऋण म्हणून आम्ही हा कार्यक्रम घेतो, कारण आपणाला पण समाजानं खूप प्रेम दिलं असतं, त्या समाज प्रेमातून आपण उतराय झालं पाहिजे या उद्देशाने आम्ही दरवर्षी कार्यक्रम करतो.
कार्यक्रमामध्ये प्रमुख उपस्थिती कोणाची होती?
होमू शिंदे सरांची होती.
सतीश पंढरीनाथ काळे या समितीचा सदस्य आणि धनगर समाज गौरव सोहळा ही रजिस्टर्ड समिती आहे आणि ही मागच्या पंधरा वर्षापासून काम करते. समाजाचं एक ऋण म्हणून समाजातील जे गुणवंत विद्यार्थी असतात त्या विद्यार्थ्यांसाठी एक छोटंसं योगदान म्हणून ही समिती काम करते आणि कोणाचंही कॉन्ट्रीब्युशन न घेता या समितीतील सर्व सदस्य कॉन्ट्रीब्युशन जमा करतात आणि हा कार्यक्रम पार पाडतात. या समितीला स्थापन होऊन पंधरा वर्षे झाले. नामदेवराव जाधव साहेब असतील, कंदरबळे साहेब असतील, माने साहेब असतील, हे आमचे मार्गदर्शक आहेत आणि ही समिती पुढे असंच कंटिन्यू काम करेल हीच इच्छा व्यक्त करतो. यानंतर जाधव जयश्री अरुण चौऱ्याण्णव पॉईंट वीस, चौऱ्याण्णव पॉईंट वीस, शंभर पाचशे महादेव हिराजी. यानंतर कोल्हे पूनम कल्याण.
भोजने महेश संतोष त्र्याण्णव टक्के. भोजने महेश संतोष. यानंतर पोकळे अथर्व नितीन तो विद्यार्थी राहिले, त्याचा सन्मान. यानंतर उघडे अभिषेक ब्याण्णव पॉईंट साठ. नलवे आरती श्रावणी गणपत एक्क्याण्णव पॉईंट ऐंशी. सर्वदे ॲडव्होकेट धनवे तन्मय बाबा साठी क्वालिफाईड होतात. आणि यानंतर नजन श्रद्धा सोपा. तर आयसीएससी सीबीएसई अजून बाकी आहे, त्यामुळे अजिबात शंका घेऊ नका की आपला मार्क नाव येणार की. नव्वद पॉईंट ऐंशी. कोल्हे गौरी चाळीस. चोरमले अंजीराम एकोणनव्वद पॉईंट वीस. सुंदर अंजीराम. दातीर ओम एकोणनव्वद पॉईंट वीस. नरसे साक्षी सतीश एकोणनव्वद टक्के. व्यवहारे आणि राजेंद्र आणि राजेंद्र पॉईंट चाळीस, अठ्ठ्याऐंशी पॉईंट चाळीस मार्क्स आहेत. अवधूत तिच्या आई सुद्धा उपस्थित आहेत. वैष्णवी आसाराम. नंतर ढेपले अमोल अजिनाथ सत्याऐंशी. अवधूत प्रवीण. यानंतर पोकळे ढेपले आटोळे संजय दीपक अन्वी. हे सर्व गुणपत्रक आज समितीकडे आले. सी कंवर प्रज्वल प्रज्वल कैलास.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.